दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार मैत्रिणींनो, चार डिसेंबरला म्हणजे गुरुवारी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती ही साजरी केली जाते. आपल्या सनातन धर्मात दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव हा सर्व दत्तक्षेत्रामध्ये, घरामध्ये सगळीकडे साजरा केला जातो. भगवान दत्त हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांचे एकत्रित रूप आहेत आणि म्हणून या दिवशी जो व्यक्ती श्रद्धेने व्रत करून भगवंताची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवंताचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होतो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चार डिसेंबरला सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार ही दत्त जयंती म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा ही चार डिसेंबरला गुरुवारी साजरी केली जाणार आहे. आणि यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती आलेली आहे. या दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो सुद्धा निर्माण झालेला आहे, कारण ही दत्त जयंती गुरुवारी आलेली आहे आणि गुरुवार हा मा दत्त महाराजांना समर्पित असणारा दिवस आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार सुद्धा आहे आणि याच दिवशी दत्त जयंती सुद्धा आलेली आहे. म्हणून अतिशय तीन दुर्मिळ योगायोग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत. म्हणून आपल्याला गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थांचे, दत्त महाराजांचे अतिशय दुर्मिळ उपाय बघायचे आहेत. सात दिवसात तुम्हाला नक्कीच अनुभव बघायला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर एक, गुरुवारच्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर एक मूठ चण्याची डाळ दक्षिण दिशेला सकाळी बरोबर नऊ नंतर ठेवा. अकरा वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र जप करा किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करा आणि तिथे ती डाळ तिथेच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी काढा. हा तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा पक्ष्यांना सुद्धा खायला घालू शकता. यामुळे घरात गुरुची स्थिरता वाढते, घर खरेदी करण्याचे योग्य मार्ग मजबूत होतात. दोन, गुरुवारच्या दिवशी विशेष करून घरामध्ये कुठेही इथे तिथे पिवळ्या कलरचा कपडा अडकवू नका किंवा टांगू नका. गुरुवार गुरुवर ताण येतो, कर्ज वाढण्याचे योग कमी होतात, नाहीसे होतात. तीन, गुरुवारच्या दिवशी सकाळी फक्त हळदीमध्ये थोडेसे गुलाबजल टाकून किंवा साधे जल टाकून स्वयंपाकघरात हळदीचा एक छोटा टिपका गॅसवर किंवा स्टोव्हवर लावा. स्वामी संरक्षण सक्रिय होते, घरात पैशाचा प्रवाह सुरू होतो. चार, मार्गशीर्ष महिन्यातील या गुरुवारी तुमच्या मुख्य दरवाजासमोर दरवाजाची पूजा विधी करून दारासमोर पिवळ्या फुलांच्या तीन पाकळ्या ठेवा. वाईट नजर, कट कारस्थाने, घरातील अडथळे दूर होतात.
पाच. गुरुवारी विशेष करून खोटं लबाड बोलू नका. आजचा खोटा गुरूंचे फळ बारा दिवस देतो. काम, नोकरी, व्यवसायातील अडथळे आपोआप दूर होतात. सहा. पाण्याच्या हंड्यात एक चिमूटभर ज्येष्ठमध टाका. मुलीच्या मुलाच्या लग्नाचे अड अडथळे संबंध सहज जुळतात. सात. घरात गुरुवारच्या दिवशी झाडू उभा ठेवू नका. घर प्रॉपर्टीचे योग दुर्बळ होतात. झाडू बसून ठेवा. हे उपाय जरी सोपे असले तरी त्याचे परिणाम खूप प्रभावी आहेत. या उपायामध्ये सातत्य ठेवल्यास सतत सात दिवसात नक्कीच फरक जाणवतो. आठ. गुरुवारच्या दिवशी विशेष करून तुमच्या पर्समध्ये छोटे आकाराच्या पिवळ्या कलरचे कागद ठेवा. केलेल्या कष्टातून, मेहनतीतून चारही दिशांना धनप्राप्ती चालू होते. नऊ. गुरुवारी सकाळी उठल्या उठल्या दरवाजा उघडताना ओम गुरु गुरुवे नमः फक्त एकदा म्हणा. घरातील वाद, राग, रुसवे फुगवे, भांडण तंटे, क्लेश हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. दहा. गुरुवारच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने एक हजार पट पुण्यफळ प्राप्त होते. म्हणून गुरुवारच्या दिवशी कुठल्याही गरजू व्यक्तीला पिवळा गोड खाऊ दान करा. यामुळे कर्जाचा भार सात दिवसात हलका होण्यास कुठून ना कुठून मार्ग मिळतो आणि गुरुकृपा होते. अकरा. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी तुळशीमध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून तिथे एक लिंबू ठेवा. यामुळे वास्तूतील संघर्ष, भांडणे, अडथळे नाहीसे होतात. बारा. रोज शक्य नसेल पण गुरुवारच्या दिवशी तरी निदान तुमच्या आंघोळीच्या बाथरूममध्ये साबण अस्ताव्यस्त ठेवू नका. तसेच बाथरूममध्ये केस केर कचरा सुद्धा ठेवू नका, नाहीतर यामुळे स्वामींचे गुरुस्थान निर्बंधित होते, घरात अशांतता पसरते. तेरा. तुमचा आलेला पगार किंवा केलेल्या कष्टातील पैसा स्थिर राहत नसेल तर तुमच्या पर्सवरती गुरुच्या गुरुवारच्या दिवशी थोडीशी पिवळी हळद चि चिमूटभर ठेवून पर्सवर फुंकर मारा. यामुळे अस्थिर असणारा पैसा स्थिर राहण्यास मार्ग मिळतात. चौदा. गुरुवारच्या दिवशी तुम्ही कुठलीही भाजी बनवा, पण ती भाजी बनवत असताना प्रथम वाहत्या पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्या. आवर्जून घरात अडकलेली नकारात्मक गुरु ऊर्जा स्वच्छ होते. हा उपाय अतिशय साधा आणि सोपा वाटो वाटतो परंतु खूप प्रभावशाली आहे. पंधरा. तुम्ही नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल, तिथे खूप कष्ट करता, पण तुम्हाला बोनस हवा असेल तर गुरुवारच्या दिवशी रात्री एक पांढरं ताटामध्ये हळद आणि चण्याची डाळ एकत्र ठेवून स्वामींना तुमची जी काही मनोकामना आहे ती सांगा. पहाटे उठून सर्व डाळ पक्ष्यांना खायला घाला. सात दिवसात घर, वास्तुकर्ज, अडथळे दूर होऊन तुम्हाला जे हवे नोकरीच्या बाबतीत ते प्राप्त होईल. सोळा. गुरुवारच्या दिवशी जिथे कुठे पाण्याचा तुमचा माठ असेल, ॲरो असेल, तिथे सकाळी हळदीचा छोटा बट बोटभर टिपका लावा. घरातील अस्थिरता स्थिरता आणि नोकरी व्यवसायातील सुरक्षितता वाढते. सतरा. गुरुवारी घरी पांढऱ्या रंगाचा कपडा धुवू नका. कर्जमुक्तीचे योग मंदावतात. न धुणे म्हणजे ऊर्जा सुरक्षित होणे. अठरा. गुरुवारच्या दिवशी ताटात पहिली रोटी पक्ष्यांसाठी बाजूला ठेवा. स्वामीचा कृपा आशीर्वाद मार्ग उघडतो. घराचे योग वेगाने तयार होतात. एकोणीस. पिवळ्या फुलांच्या पाकळ्यांवर ओम लिहून ही पाकळी देवघरामध्ये दिवसभर ठेवावी. त्यानंतर संध्याकाळी घरात कुणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. यामुळे वाईट नजरेचे संरक्षण होते, मुलांच्या समस्यामध्ये सुधारणा होते. वीस. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी थोडेसे मीठ आणि पाणी मिक्स करून घरातील प प्रत्येक कोपऱ्यामध्ये ते पाणी शिंपडा. घरामध्ये कितीही थकलेले गुरु ऊर्जा असेल ती नष्ट होऊन कुटुंबात शांतता आणि आनंदमय वातावरण राहते. एकवीस. तुम्ही व्यवसाय, नोकरी करत असाल तर गुरुवारच्या दिवशी तुमची पूजाविधी झाल्यानंतर देवघरासमोर फक्त सात चणाचे दाणे ठेवा. त्यानंतर ते तुमच्या पर्समध्ये दिवसभर रात्रभर ते ठेवावे. यामुळे अडकलेले कामे पुढे सरकतात. बावीस. मुलगा असो मुलगी असो, लग्नामध्ये सतत अडथळे येत असतील तर गुरुवारच्या दिवशी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये हळद आणि तूप एकत्र मिक्स करून पूर्व बाजूला तो छोटासा टिपका टिपक्याने स्वस्तिक बनवावे. यामुळे घराचे गुरुस्थान मजबूत होते आणि योग्य संबंध जुळून येतात. तेवीस. घरामध्ये सतत भीती असेल, घालमेल असेल, धाडसीपणा हा नसेल तर गुरुवारी रात्री उसवशीखाली एक पिवळा कागद, त्या कागदावरती फक्त श्री स्वामी समर्थ असे लिहून ठेवावे. यामुळे मनातील घालमेल कमी होऊन घर वास्तूसाठी धाडसी निर्णय घेण्याची शक्ती मिळते. चोवीस. गुरुवारच्या दिवशी विशेष करून अंघोळीच्या बाथरूममध्ये पाणी साचू देऊ नका. यामुळे कर्ज वाढतात, अडथळे आपोआप वाढण्यास सुरू होते. पंचवीस. गुरुवारच्या दिवशी विशेष करून चिमणी असेल तर त्याची त्या चिमणीसमोर थोडीशी साखर ठेवा. यामुळे धन थांबत नाही, कर्ज वाढणे कमी होते, क खर्च कमी होतात, लक्ष्मी स्थिर राहते. सव्वीस. गुरुवारच्या दिवशी विशेष करून सुकलेली फुले, पिवळी फुले ठेवू नका. घरातील गुरु ऊर्जा तुटते. तसेच गुरुवारच्या दिवशी दिवा शांत होतो त्यावेळी श्री स्वामी समर्थ असे तीन वेळा म्हणा. जर तुम्ही पाहिलेला नसेल दिवा शांत होताना तर दिवा शांत झाल्यानंतर सुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ असे तीन वेळा म्हणू शकता. यामुळे संकटाचे वजन हलके होते, राग, आर्थिक भांडणे हळूहळू थांबतात. सत्तावीस. गुरुवारी रात्री साडेनऊ नंतर तुळशीत एक चमचा चणा डाळ ठेवून स्वामीची कृपा मागा. सकाळी पक्ष्यांना ती डाळ खायला घाला. यामुळे मुलीच्या लग्नातील अडथळे, कर्ज, घराचे योग सात आठ दिवसात हलके होतात. अठ्ठावीस. गुरुच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी सूर्योदयाआधी अंगणात पिवळ्या फुलांच्या दोन पाकळ्या एका दिशेला वळवून ठेवा. ही दिशा लॉक उघडते. घर, दुकान, प्लॉट मिळण्याचे मार्ग स्थिर होतात. अठ्ठावीस. घरामध्ये अदृश्य शक्ती असेल, वाईट बाधा असेल तर स्वामी समर्थाच्या नामस्मरणापूर्वी भिंतीवर हलकी हळदीने एक गोलाकार बिंदू करा आणि लगेच पुसून टाका. अदृश्य अडथळे तुटतात.
कर्जाचे चक्र कमी होते. एकोणतीस. गुरुवारच्या दिवशी दाराबाहेर जमिनीवर तीन दाणे पिवळ्या मोहरीचे ठेवून त्यावर उजवा पाय हलका टेकवा. प्रवेश ऊर्जा नकारात्मक असेल तसेच घरातील वाईट नशिबाची साखळी तुटते. तीस. गुरुवारी सकाळी पाण्यामध्ये एक थेंब तूप आणि चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने फक्त उंबरठा पुसा. घराची अडचण, वाद, दडपण लगेच खाली उतरते. एकतीस. मुलगा मुलगी वाईट संगतीत असेल, हट्टीपणा, चिडचिडपणा करत असेल तर गुरुवारच्या दिवशी तिच्या झोपण्याच्या ठिकाणी ईशान्य दिशेत एक कांदा ठेवून दुसऱ्या दिवशी तो कांदा बाहेर फेकून द्या. सात दिवसात मानसिक त्रास दूर होऊन वाईट संगत हळूहळू सोडण्यास मदत होते. बत्तीस. तुमचे कर्ज अडकलेले असेल, कर्ज फेडण्यास मार्ग मिळत नसेल तर गुरुवारी दुपारी पिवळ्या मोहरीचे सात दाणे सूर्याच्या दिशेला दाखवा. दाराबाहेर तसेच ठेवा. यामुळे आर्थिक जडत्व सुटते, पैसा फिरू लागतात आणि कर्ज सुटण्यासाठी मार्ग मिळतात. तेहतीस. घरामध्ये सतत या ना त्या कारणाने वारंवार वाद होत असतील तर गुरुवारच्या दिवशी सायंकाळी एक दिवा घेऊन दिव्यासमोर हळदीची सुगंध रेषा काढा. घराचे वातावरण तत्काळ हलके होते. चौतीस. गुरुवारच्या दिवशी मुठभर तांदूळ घेऊन त्या तांदळामध्ये थोडीशी हळद मिक्स करून ते तांदूळ तुमच्या देवघरातील लक्ष्मी मातेसमोर किंवा स्वामी समर्थांच्या फोटोमूर्तीसमोर तिथे ठेवा आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. दुसऱ्या दिवशी तो तांदूळ पक्ष्यांना खायला द्या. यामुळे मुलामुलींचे विवाहयोग जुळून येण्यास मदत होते. पस्तीस. गुरुवारी रात्री नऊ ते दहा दरम्यान पिवळ्या कपड्यात एकच तांदूळ तांदळाचा दाणा बांधा आणि ते उशीखाली ठेवा. पहाटे कोणालाही न सांगता तो दाणा एखाद्या पाण्यात सोडा, म्हणजेच वाहत्या पाण्यात सोडा. घरातील योग्य कर्ज सुटतात, मुलीचे लग्न जुळून घरातील शांतता, सर्व दिशांना हालचाल दूर होतात. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गुरुदेवाय नमः नक्की टाईप करा. तर यामध्ये कुठेही आपण अंधश्रद्धा पसवरे पसरवलेली नसून तर ही आध्यात्मिक पुराणातीलच ही उपाय आहे, तर नक्की करून पहा. धन्यवाद.